दीपला पवता नाही तरी पण तो जालाची हाऊस बघा त्याची किती,
उतरता पण नाही. आवडा साईडला कर.
जालाची अवस्था काय केली ते हे बघा किती आतमध्ये गेले दोघं जण. जाल घेतो का चिंबोडा येते काय काहीतरी कुर्ली काढ मस्त. चल एकच नंबर कुर्ली बघाच. पहिलाच हा बघा एक डांग एक डांगेचा काय ढेंग्या का कुर्ली
ढेंग्या
ढेंग्या एकच नंबर हा बघ असला हाय, एकच नंबर हा बघ असला हाय ढेंग्या. ढेंग्यात ना एकच नंबर काय हाय असला आहे बघ.
ढेंग्या ढेंग्या.
पहिल्याच पालवणीला आपल्याला चिंबोडी बघ किती मिळाली. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो दुपारचे वाजले साडेतीन आणि आपण आलो आता अथर्वच्या तल्यावर खाडीत. आणि पूर्ण काटेरी बघा किती आहे साईडला दिसतोय, पूर्ण भोवताली काटेरी आहे. आणि या टाशीतून आपण जातो तल्यावर. बघा दोघ जण दीप आणि अथर्व जाल घेऊन चिंबोडी पकडायला. तल्यामध्ये भरपूर बोलते चिंबोडी आहेत. तर गेला उदान भरपूर मोठा मित्रांनो गेला, ते चिंबोडी चढली ती पकडायला चालले. बघूया चला आता किती चिंबोडी भेटतात तल्यामध्ये. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला भेटू आता तल्यात. बघा मित्रांनो आपले दोघ जण फंटर जाल टाकण्यासाठी पिशवी घेतली बघा, पूर्ण जाल घेतलाय, दोन जाला घेतले. इथून मार्ग आहे तल्यावर जायला आणि हा इथला एक आहे. तर बघूया अथर्व कुठल्या तल्यात होतोय. मित्रांनो आपण तल्यावर पोहोचलोय. आता दिसत असेल बघा आतमध्ये थोडी थोडी दिसते बघा ही अथर्व कोळीची होडी. चला आता आपण जाऊ पुढं. फायनल मित्रांनो आता आपण तल्यावर पोहोचलोय. बघा समोर दिसते ना, बघा समोर दिसते हा तला, तल्यावरचा बांध. आपल्याला तल्यात आख्या टाकायच्या आहेत. सगळा काय भेटतं किती चिंबोडी आज. पाणी बघा किती आलाय, उदान भांगला तरी पण पाणी भरपूर येते. भरपूर मोठी, सर्वात भरती मोठी होती आणि त्याच्यामुळे पाणी भांगावं पण भरपूर आलंय. या तल्यामध्ये आता आपल्याला जाल टाकायचं आहे. बघा जाल घेतलाय ते तल्यामध्ये टाकायला चिंबोड्यांसाठी दोघाही, अथर्व भाई आणि दीप भाई. बघा जाल सोडताना थोडा गुतलाय. हा बघा आता दीप घेऊन चाललाय जाल.
जा खाली उतरता
दीप असती जा हो.
चालू चिंबोरी.
दीपला पवता नाही तरी पण तो जालाची हाऊस बघा त्याची किती.
उतरता पण नाही.
आवडा साईडला कर.
हा चिंबोड्यांसाठी जाल. जालाची अवस्था काय केली ते असं सोडते बघा कॅप्टन.
थांब जरा
दीप असती पावता येते काय?
जा.
हे बघा जालाला लावाला पाय, जाल कसा घेऊन जाते बघा दीप आणि अथर्व.
थांब थांब पाठीमागे
हे बघा किती आतमध्ये गेले दोघ जण जाल घेऊन. बघा कसा घास बांधत बांधत आला दीप तो तिकडे थाई आणि अथर्व इकडे घास बांधत आला बघा कोंबडीचं पाय. आणि पाऊस पण लागला आहे बघा. एक सर्व आलाय पण जास्त येणार नाही, जाईल तू. चिंबोडी भेटतील असं वाटते अथर्व बोलते, बघू आता. बघा अथर्व काय चिंबोडा येते काय, काहीतरी कुर्ली काढ. मस्त चल एकच नंबर कुर्ली. बघ कसली कुर्लीच नाही का ढेंगी आहे
कुर्ली
कुर्ली. चल पिशवी टाकून घे लगेच. मस्त मिळाले बघा काय साईज आहे. पालवाची सुरुवात करताव. या जालाला काय भेटते पहिलाच. एक डांग्याचा काय ढेंग्या का कुर्ली?
पहिला ढेंग्या
ढेंग्या एकच नंबर हा बघ असला हाय.
मोडू डायरेक्ट.
म्हणून टाक. मस्त मिळालाय बघा एक डांग्याचा. साईज पण मस्तच आहे. पहिलाच मित्रांनो सुरुवात केली बघा. या बांधावरून उतारलो आणि पहिलाच उचलला अथर्वानी. आणि पहिलाच आपल्याला भेटला ढेंग्या. काय नाही वाटत, बघू आता पुढे जाऊन किती भेटतात. एकच नंबर हा बघ असला आहे ढेंग्या. ढेंग्यात ना एकच नंबर काय आहे असला आहे बघ.
ढेंग्या ढेंग्या
हा हा बघ चांगलाच आहे. घे काढ.
बारा कुठली रे तू काढायला?
मस्त चार भेटली. आता दोन जा दोन आख्याना पुढे असला तर हा बघ एक मस्तच आहे बारीक. कुर्ली आहे का काय? काय कुर्ली मस्त आहे बारीकशीच, भारी आहे बघ. हे चल पिशवीत
पिशवी काढ. मो- मोडू नको ना.
मोड
आता हे निघालो. हा
मोडून टाक. मस्त आहे कुर्ली.
पाठीमागची दाबलेली आहे बघ.
संपला दोन दिवस.
चल बघूया आता.
दाबली ना
खडी कुठली आहे सांग मला. मग खडी डायरेक्ट उकवतस
मग खडी उकवल्याशिवाय बोडा नाही भेटत.
खडीच काढता येतो.
काय
तुला डायरेक्ट उचलल्यावर समजेल.
दिव्या दिव्या.
हा बघ एक मस्त आहे. चल बारीकसच आहे, कुर्लीच आहे पण जाईल हो. ए घालू नको दीप.
अरे तू खरा रे.
दीप काय करतास तू?
उचल पिशवी पिशवी उचल.
ह्याच्यात घे, घमेलात घे पहिला.
पाणी काढ.
जाईल तो पण लागला नाही नीट. मस्त आहे बघ
बस मोड मोडू.
कुर्ली. हे चल मोडून टाक.
एक खोका होता.
चला आता बघूया पुढं काय भेटते. हाय वाटते, हाय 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 चांगलाच आहे.
हाय हाय हाय.
दीप घे, दीप घे,
गेला घे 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 टप घे, गुतव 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 घे, खालून घे.
अरे टप टप घे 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 गेला बघ, टप घे.
नाही गुतलेला आहे, गुतलेला आहे. घे घे, मस्तच आहे. हा बघ असला आहे. वरती कर, असला हाय बघ ढेंग्याच. इकडं बघ इकडं
टप साईडला कर दीप.
मस्त घे, टापट टाकून घे. आता गेला असता,
गेलेला तुझ्या गावात रुकवली नांगी नांगी
निघाला. नांगी रुपली
पाऊस येते, पाऊस हाय.
हाय वाटतं. हाय हाय काय हाय ढेंग्याच, ढेंगेच सगळं भेटतान.
ढेंग्या
हा बघ असला हाय,
बसा तुम्ही.
दीप घे, ते घमेल घे.
दाखव असा वरती कर. ढेंग्याच हाय, एक नंबर ढेंग्या बघ असला हाय.
बाकी दोन घेतो तुम्ही.
ओढ बाय
दाखव, भारीच आहे.
ओढ पाऊस आला.
हम्म मग कॉल बी डायरेक्ट घमेलातच आली.
मग जायला नाही येत हे समोर यायला नाही येत.
जाऊ दे, सोडून दिली. शेवटचा टोक काय नाही. हाय काय काय खाली बघ, पूर्ण उसाल नाही. हा बघ लगेच लागला बारीक चिमोडा. किती मोठा भेटला आहे. हा बघ ढेंग्या भेटला अथर्वाला, अथर्व कोलीला. घरी कसला आहे दाखव वरती करून. मस्त आहे साईज, एक नंबर. इकडे बघ, दीपच्या हातात देस, दीपच्या हातात चिंबोडात नाही देस,
करतस
घाबरते तो. उसाल बघ, हे बघ काय कचरा निसते. काय कटलं
चिंबोरा पण आहे.
बघूया पिंजऱ्याला काय काय चिंबोडा. हा बघ कटला, इथे टाकलास, पाय दिलास त्याला, मारून टाकलास.
हॅलो
हां बघूया काय आहे काय.
खायला
या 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 बघ काय भरला. कटलं कटलं
काढू ना.
काढ. कसं काय निघतील ते आता एवढं. बघ कसा काय अथर्व.
ते ठेवतील पापलेट नाही होत.
आखीन चिंबोरा आलता उचलाला पाहिजे.
हा बघ एक, हा बघ कशी एक आहे कुठं किती कटलं पडलं ना बघा अथर्व. इकडे एक आहे.
पिंजरा उचलू चल.
चला पिंजरा मांडलेला आहे, आपण बघूया पिंजऱ्याला काय भेटते काय. तर बघ काय ढेंग्या बिंग्या काढ चांगलाच. पिंजरा पिंजरा पण दिसते, पाणी काय जास्त वरती आला नाही. बघा समोरच पिंजरा दिसते. काढचल ढेंग्याच चांगलाच आहे नाही. तर पहिल्याच पालवणीला आपल्याला चिंबोडी किती मिळाली दाखवतो तुम्हाला. मस्त दहा बारा मिळालीत, पण मस्त मिळाली ढेंगे अथरून काढणे. हे बघा अथर्व आणि हा दीप. आणि बघूया आता आपण चिंबोडी किती भेटली. कस नंबर साईज आहे ढेंग्याची. बघा चिंबोडी मस्त मिळाली. कसल्या ढेंग्या आहेत बघा, कडकच आहे. रात्री पिशवीत टाकणे ते जातील. मस्त मिळाली चिंबोडी, एक नंबर. ही एक कुर्ली आहे मीडियम, ही एक कुर्ली. आपली मस्त चिंबोडी भेटली बघा.